राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीचे बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपयांनी घटलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये तुरीला जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे आणि कमीत कमी सात हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आहे छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले बावन्न क्विंटल जास्तीत दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा बाजार समिती अवकालेले तीन हजार सहाशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी येथे अवकालेले सोळा क्विंटल जास्तीत दर आठ हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना बाजार समिती जात आहे काळी तूर जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मंठा जालना येथे जास्तीत दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसे जालना येथे जात आहे लाल तूर जास्तीत दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल आणि काळी तूर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती जात आहे लाल तूर जास्तीत दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर येथे अवकालेले आहे चार हजार पाचशे पस्तीस क्विंटल आणि जास्तीत दर आहे आठ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. हा सर्व आवकेचा परिणाम आहे. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बाजार समिती अवकालेले चारशे नव्वद क्विंटल जास्तीत दर सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.